इंट्राडे ट्रेडिंग हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? झटपट पैसे कमवायचा सोपा मार्ग की मग हाय ब्लड प्रेशर आणि डोकेदुखी? चला तर आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. अहो, इंट्राडे ट्रेडिंगबद्दलची हीच तर सगळ्यात फेमस आयडिया आहे, नाही का? म्हणजे बघा, सकाळी 9 वाजता पैसे लावले की दुपारी 3:30पर्यंत डबल. क्या बात आहे! असंच काहीसं स्वप्न बघून अनेक जण या मार्गाला लागतात. पण एक मिनिट, हे इतकं सोपं आहे का? हे स्वप्न खरंच सत्यात उतरतं की या चकाचक दुनियेमागे एक काळंभोर कठोर सत्य लपलेलं आहे?
आणि ते सत्य एका आकड्यात दडलंय. एक असा आकडा जो अक्षरशः धक्का देणारा आहे. 10पैकी 9. हो, बरोबर ऐकलं. 10पैकी 9 इंट्राडे ट्रेडर्सना फायदा होत नाही. उलट ते तोट्यात जातात. सरळ सरळ आपले पैसे गमावून बसतात.
हे बघा, हा चार्ट सगळं काही सांगून जातोय. ही उंचच्या उंच इमारत दिसते ना, हे आहेत तोटा सहन करणारे ट्रेडर्स आणि त्याच्या बाजूला ती छोटीशी टेकडी, ते आहेत नफा कमवणारे. जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का? हे चित्र बघितल्यावर खरंच विचार करायला भाग पडतं.
अच्छा, पुढे जाण्याआधी एक गोष्ट क्लिअर करूया. हे इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय भानगड आहे? एकदम सोपं आहे. सकाळी शेअर घेतला, संध्याकाळपर्यंत विकून टाकला. दिवसभरातच सगळा खेळ खतम. रात्रभर कोणतीही पोझिशन होल्ड करायची नाही. सिंपल.
ओके, तर आता एका खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलूया. अनेक जण ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक याला एकच समजतात, पण तसं नाहीये. यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. हा फक्त पैशांचा खेळ नाही, तर दोन पूर्णपणे वेगळ्या विचारसरणी आहेत, दोन वेगळ्या मानसिकता आहेत.
एका बाजूला आहे ट्रेडिंग, म्हणजे सततचा स्ट्रेस, हाय टेन्शन, अगदी एखाद्या फुल टाईम जॉबसारखं. आणि दुसऱ्या बाजूला आहे गुंतवणूक, जिथे मनशांती आहे, आरामात पार्ट टाईम लक्ष दिलं तरी चालतं. एकाला लागतो पूर्ण दिवस, दुसऱ्याला लागतो संयम. दोन्हीचा मार्ग पूर्णपणे वेगळा आहे.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ट्रेडिंग म्हणजे काही टाइमपास नाही किंवा फावल्या वेळेत करायचा छंद नाही. ही एक सिरियस फुल टाईम नोकरी आहे. याला प्रचंड डेडिकेशन आणि फोकस लागतो, नाहीतर इथे टिकाव लागणं खूप अवघड आहे.
बरं, मग आता एक जरा मजेशीर पण तितकाच खरा प्रश्न विचारूया. या सगळ्या धावपळीत, रोजच्या खरेदी विक्रीत शेवटी खरा फायदा होतो तरी कोणाचा?
बघा, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ना फक्त दोनच गोष्टी वाढण्याची 100% गॅरंटी असते. जरा विचार करा, काय असतील त्या दोन गोष्टी?
पहिली गोष्ट, तुमच्या ब्रोकरची कमाई आणि दुसरी, तुमचं ब्लड प्रेशर. हा हा विनोद वाटेल, पण यातलं सत्य नाकारता येणार नाही. प्रत्येक ट्रेडमागे ब्रोकरेज कापलं जातं, म्हणजे ब्रोकरचा फायदा पक्का. आणि मार्केटच्या प्रत्येक चढ उतारासोबत आपलं बीपी वाढत जातं, ते वेगळंच.
तर मग हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न पडतो की जे लोक या क्षेत्रात नवीन आहेत, ज्यांना नुकतीच सुरुवात करायची आहे, त्यांच्यासाठी काय सल्ला आहे?
सल्ला एकदम सरळ आणि स्पष्ट आहे. जर शेअर बाजारात नवीन असाल तर इंट्राडे ट्रेडिंगच्या वाटेला जाऊ नका, त्यापासून लांबच राहा. कारण हे एक असं क्षेत्र आहे जिथे धोका खूप जास्त आहे. अनुभव आणि योग्य ज्ञान नसेल तर इथे टिकून राहणं जवळजवळ अशक्य आहे.
आणि शेवटी जाता जाता एक प्रश्न. झटपट पैशांच्या मोहापायी स्वतःची मानसिक शांती, आरोग्य आणि कष्टाने कमावलेला पैसा ही सगळी किंमत मोजायला आपण खरंच तयार आहोत का? या प्रश्नावर विचार करणं खूप गरजेचं आहे.